नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, जाणून घेऊयात. बीडमधील मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या निघृण हत्या प्रकरण सध्या सातत्याने तापले आहे. या घटनेवरून सध्या राजकारण तापले आहे. या घटनेचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड असल्याचं बोलले जात असून तो मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळचा आहे, असाही आरोप सातत्याने होत आहे. त्यामुळेच विरोधकांकडून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. त्यातच भाजप आमदार सुरेश धस यांनी माध्यमांशी बोलताना अभिनेत्री प्राजक्ता माळीचे नाव घेतले होते. यानंतर प्राजक्ता माळीने पत्रकार परिषद घेत सुरेश धस यांनी आपली माफी मागावी अशी मागणी केली आहे. आता या संपूर्ण प्रकरणावर भाजप नेते आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली. चंद्रकांत पाटील यांची राज्याचे कॅबिनेट मंत्रीपद म्हणून वर्णी लागली. त्यानंतर ते आज पहिल्यांदाच कोल्हापुरात दाखल झाले. यावेळी त्यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यात त्यांनी बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी विचारणा करण्यात आली. त्याचसोबत सुरेश धस यांनी प्राजक्ता माळीबद्दल केलेल्या विधानाबद्दल त्यांचे मत विचारण्यात आले. त्यावर त्यांनी भाष्य केले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात 6 दिवसाचा अधिवेशन असून देखील 4 ते 4.5 तासाचा वेळ या विषयाच्या चर्चेसाठी दिला होता. त्यावेळी सर्वांनी आपल्या भावना मांडल्या आहेत. त्यावर देवेंद्र फडणवीस यांनी उत्तरही दिले. त्यात त्यांनी कोणतीही शंका ठेवलेली नाही. त्यांनी स्पष्ट सांगितले आहे की मी कोणाचाही मुलाहिजा ठेवणार नाही. त्यामुळे ते पुढला पाऊल उचलणार आहे. प्रत्येकाने आपल्या भावना व्यक्त करण्याचं गैर नाही, मात्र देवेंद्र फडणवीस कोणालाही सोडणार नाही, असंही चंद्रकांत पाटील यांनी म्हणाले. धनंजय मुंडे यांच्या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस योग्य तो निर्णय घेतील, याबद्दल ठरवतील. देवेंद्र फडणवीस याकडे डावा उजवा असं काहीच नसतं, असेही चंद्रकांत पाटील यांनी सांगितले. यानंतर त्यांना सुरेश धस यांनी प्राजक्ता माळीबद्दलचा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी भाष्य केले आहे. आपण छत्रपती संभाजी महाराजांचे वंशज आहोत. छत्रपती संभाजी राजांची स्त्रियांच्या चारित्र्यावर. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.